Hello friends, welcome to my channel. आपल्या सर्वांचं स्वागत आहे माय चॅनलवर. आता आपण गळपट्टीला कपडा कसा कटिंग करायचा ते बघणार आहोत. तुम्हाला मी दाखवते, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कसं कटिंग केलेलं आहे कपडा. आता आपण कपडा कटिंग करूया. तुम्हाला मी टेपने माप घेऊन दाखवणार आहे. मी अंदाजेच करते कारण मला सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मी अंदाजेच करते. तिरकस कपडा कटिंग कर, करायचा करताना. दीड इंच दीड इंच घ्यायचा कपडा, रुंदीला दीड इंच पकडायचं असं तुम्ही बघू शकता. मार्किंग करून घ्यायची. तुम्ही नवीन अस असाल तर. मला सवय झालेली, मी मार्किंग करत नाही. तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. अशी लाईन मारून घ्यायची त्याच्यावर, मार्किंग केलेल्या ह्याच्यावर. इथं पण दीड इंच टाकायचं आणि मार्किंग करून घ्यायची. इथं पण दीड इंचच घेतलेले. सगळ्या पट्ट्या दीड इंचच कटिंग करायच्या करताना. मी बरोबर घेते कारण मला सवय झालेली, त्याच्यामुळे माझं दीड इंच बरोबर येतं. इथं पण दीड इंचच. तिरकस कपडा कटिंग करायचा गळपट्टीसाठी. इथं कपडा जास्त आहे त्याच्यामुळं डायरेक्ट वर वरपर्यंत गळपट्टीला कापड आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे मी लाईन मारून घेतल्यात दीड दीड इंचाच्या. तुम्हाला मी दाखवते. दीड इंच, दीड इंच, दीड इंच, दीड इंच अशा प्रकारे मी टाकून घेतले. आता मी कटिंग करून घेते.
कॉटनचा ब्लाऊज पीस आहे हा, बिना अस्तरचा. अशा प्रकारे आपण कटिंग करून घेऊ सगळे. अशा प्रकारे आपण हे पट्ट्या कटिंग करून घेतलेला आहे तिरकस तिरकस कपडा. आता आपण हे जोडून घेऊया, तुम्हाला पण दाखवते जोडून कशी घेणार आहे. चला आपण जोडून घेऊया. आता लांबीला कपडा आपला कमी जास्त असल्यामुळं लांबीला कसे पण असले तरी चालेल, पण रुंदीला आपल्याला दीड इंचच कपडा हवाय. अशा प्रकारे हे आता आपण कटिंग करून घ्यायचं एकावर एक ठेवून, सुईच्या कपड्यात दोन्ही पण दोन्ही पण सुईचा कपडा आहे, असे एकावर एक ठेवून असं कटिंग करून घे असं ठेवायचं आणि नंतर ह्याचा असं कट मारून घ्यायचा, कारण आपल्याला एक बाजू त्याच्यावर अशी पलटी करायची. अशी एक बाजू, हे बाजू उलटी आहे आणि हे इकडली असं ठेवायचं आपल्याला, तुम्ही बघू शकता. आणि नंतर टिप मारायची ह्याच्यावर. दोन वेळेस टिप मारून घ्यायची म्हणजे लॉक होतं व्यवस्थित. हे अशा प्रकारे टिप मारून हे असं कपडा तयार झालेला आहे आपला. मी आता संपूर्ण जोडून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे बघा आता मी कसं जॉईंट केले, सरळ जॉईंट झालेले माझं बघा, बघू शकता तुम्ही कसं मी जॉईंट केले ते, सरळ पट्टी माझी जॉईंट झालेली आहे. आता मी हे आहे हे असं करणार आहे, हे असं अशी टिप मारायची याच्यावर, टिप मारून घेते मी अगोदर. आपली टिप मारून झालेली आहे आता कपड्याला, तुम्हाला दाखवते. हे असे असेल ना, हे मध्ये जॉईंट केलेला असतो हे कपडा, हो कपडा असा कात्रीने कटिंग करून घ्यायचा, व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा, घाई करायची नाही, लक्षपूर्वक व्यवस्थित करायचं. असं हे दिसतोय ना हा कपडा, हा कटिंग करून घ्यायचा. आतमध्ये आपण जॉईंट दिलेले असतात ना त्याचा हा कपडा असतो, ते कपडा कटिंग करून घ्यायचा. आपली गळपट्टी तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजला जोडून घेणार आहे. मी ब्लाऊजला जोडून घेते, ते पण तुम्हाला मी दाखवते कसं जोडणार आहे ते.
हे असं फोल्ड करायचं आतल्या साईडने, आतल्या साईडने असं फोल्ड करायचं, हे असं फोल्ड करायचं थोडासा कपडा आणि टिप मारायला घ्यायचं. आणि गळपट्टीला कपडा जॉईंट करताना, ते ब्लाऊजला कपडा जॉईंट करताना गळपट्टीचा ताणायचा नाही कपडा अजिबात पण, म्हणजे आहे तसंच हे करायचं, जॉईंट करायचा. ताणून जर जोडला, असं जोरात ओढून जर कपडा जर जोडला ब्लाऊजला तर तो जे मग त्याची व्यवस्थित गळपट्टी येत नाही, म्हणजे गोट व्यवस्थित येत नाही त्याचा, गोट व्यवस्थित येत नाही त्याचा. व्यवस्थित गोट येण्यासाठी आपल्याला व्यवस्थितच कपडा जोडावा लागतो. गळपट्टी खूप जणांना गळपट्टी म्हणजे गोट मारायला लगेच येत नाही, म्हणजे अवघड असतं गोट मारणं. ज्याची प्रॅक्टिस आहे त्यालाच व्यवस्थित गोट येतो, कारण ते जे पण ते पण हे टिप्स असतात काही काही, ते लक्षात ठेवावं लागतात. कपडा ताणायचा नाही, व्यवस्थित जॉईंट करायचा. आणि गोट मारताना पण कसं मारायचं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे आता. गोट मारताना कसं मारायचं, कारण खूप जणांना गोट मारायला जमत नाही. माझं पूर्ण ब्लाऊजला जोडून झालेली आहे पट्टी. शेवटी पण आता संपत आलाय इथे ब्लाऊज माझा संपत आलाय, तुम्ही बघू शकता संपत आलाय. मग आता आपण काय करायचं, कपडा थोडासा जास्त ठेवायचा आणि असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं कपडा आणि त्याला पण टिप मारून घ्यायची. मी दाखवते कसं केले ते. असं व्यवस्थित आतमध्ये कपडा घालून टिप मारून घ्यायची आणि लॉक करून घ्यायचं तिथं, कारण आपली संपलेलं आहे आता, त्याच्यामुळं लॉक करून घ्यायचं. आता आपलं गोट मारण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी गोट कसा मारायचा ते पण तुम्हाला दाखवते. लक्ष देऊन केलं तर खूप सोपं आहे, नाहीतर खूप अवघड आहे. कपडा आतमध्ये टाकायचा, तुम्हाला मी दाखवते, इकडे बघा तुम्ही. कपडा, हे कपडा असतो ना आपला, हा वाला कपडा, हा कपडा असतो तो ह्या कपड्याच्या आतमध्ये असं टाकून मग त्याच्यावर टीप मारायची. असं टाकून बघा तुम्ही, बघ असं टाकून बघा तुम्ही बघू शकता, असं टाकायचं आतमध्ये आणि ह्याच्यावर हे जे वरती दिसते ना हे लाईन, ह्याच्यावर आपल्याला टीप मारायची. आता आपण गोट मारून घेऊया, ह्याच्यावर टीप मारून घेऊ या गोटला. कपडा आतमध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मारायचा आहे, कपडा आतमध्ये गेला पाहिजे व्यवस्थित, तरच आपला गोट जाड येतो, पलटत नाही.
गळपट्टी मारताना सावकाश मारायची, घाई करायची नाही, कारण कपडा आपल्याला आतमध्ये टाकून गळपट्टी मारावी लागते, त्यासाठी घाई करायची नाही गळपट्टी मारताना. ज्याची प्रॅक्टिस झाली त्यांनी त्यांना होतं पटपट, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी दमानेच करावं लागतं त्यांना. इथं इथं दाब टीप म्हणजे डबल मारायची टीप. माझी गळपट्टी मारून म्हणजे गळपट्टी गोट मारून झालेला आहे माझा. तुम्ही बघू शकता आतमध्ये कसा कपडा बघा, आतला कपडा दिसतो का आपल्याला? नाही दिसत, कारण मी सगळा कपडा आतमध्ये टाकलेला आहे, आतमधला कपडा दिसतच नाही. इकडून पण बघा कसा आलाय गोट, बघा कसा गोट आलाय ब्लाऊजला. असा व्यवस्थित आतमध्ये बघा, व्यवस्थित आतमधला कपडा दिसतच नाही बिलकुल, कारण मी सगळा कपडा आतमध्ये टाकलेला आहे. आणि गोट असा जाड लागला पाहिजे हाताला, जाड लागला पाहिजे. बघा कसं व्यवस्थित कपडा आलेला आहे, गोट मारलेला आहे मी. अशा प्रकारे गोट मारून घ्यायचं आहे ब्लाऊजला. मी गळपट्टी गळपट्टी म्हणले, गळपट्टी नाही, गोट मारायचा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे पाहायला मिळतील. आणि मी ब्लाऊज पेपर कटिंग सगळे दाखवणार आहे, पेपर कटिंग कसे करायचं आणि शिवायचं कसं ते पण व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.